संस्थापक हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज ज्यांच्यासाठी सांगता सभा आपण घेतोय ते माननीय आदरणीय सत्यशील दादा शेरकर. हे माननीय आदरणीय थोडं असं कानाला दादा मला पटत का सांगतो, दादा आमच्या सगळ्यांचा पहिला मित्र आहे, मग हे राजकारण आहे, बाकी सगळ्या गोष्टी. आणि खरं तर मित्रासाठी दादानी जी मिठी मारली मला आयुष्यभर दादा स्मरणात राहील ही मिठी मार. आताही अंगावर शहारा येतोय दादा. त्यावेळेचा प्रसंग मी सुद्धा आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि खरोखर आज ज्या कारणासाठी आपण ही इलेक्शन लढतोय किंवा इलेक्शन दर पंचवार्षिकला येत असतात, आणि आज ज्यांनी ज्यांनी आमदार म्हणून तर माजी झाले झाले ना, आज सांगतात विजनवर बोललं पाहिजे, विजनरी नेता, विजन सांगणारा नेता, पाणीदार आमदार, असं आपल्याला काही सांगता यायचं नाही बाबा, कारण 5 वर्ष केलंय काय विजनाचं, एखादं काम विजनरी सांगा तुम्ही, मग आम्हाला सांगा की तुम्ही 5 वर्षात काम केलं. विजन आम्ही मानतो, विजन आम्ही दाखवतो. ही पूर्ववेश उभारत असताना त्यांचा बंधू म्हणतो ही वेश पूर्ण कशी होतो ती बघतो मी, हे यांचं विजन आहे. हा, ह्या असल्या विजनाच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगता. अरे जे आमचं दैवत आहे, एक पत्रकार परिषद झाली दादा वेशीवर, त्याच्यावर आमदार म्हटले, माजी आमदार, की वेश काय राजकारणाचा अड्डा आहे का? हे सोयीस्कररित्या विसरले की ग्रामपंचायतच्या इलेक्शनला वेश होऊन जवळजवळ 1.5 वर्ष झालं होतं. यांनी तो मुद्दा काढला, बोले वेशीचा हिशोब द्या. तेव्हा तुम्हाला आठवलं नाही का का ही गाव आपली गावची वेश हा राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही. तुमच्या सोयीनुसार तुम्ही बोलायचं, तुमच्या सोयीनुसार तुम्ही वागायचं, आणि या अशाच गोष्टी यांनी 4-5 वर्ष केले तेव्हा आजची परिस्थिती वळवून जाणार. सांगायला काय नाही, बोलायला काय नाही, मग याचा हे काय त्याचं ते काय, अरे तुम्ही काय केलं ते सांगा रे.
बरोबर ना? तुमचं सांगा की तुम्ही कामं सांगा, सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही केलेलं काम सांगा. दादा, 5 वर्षापूर्वी ग्रामपंचायत जेव्हा ताब्यात आली ना, त्यावेळेस आम्ही नक्की टीका केली होती की आम्ही हे करून देऊ. माझ्या एकाही जाहीरनाम्यात, माझ्या एकाही सभेत ह्या 5 वर्षाची जेव्हा ग्रामपंचायतची इलेक्शन झाली, सिंगल माझ्या पेजवर कोणावर टीका झाली दाखवा. मी 5 वर्ष कामं काय काय केली एवढंच माहित होतं आणि समोरचे माझ्या व्यक्तिगतरित्या पातळीवर टीका करत होते. याचा अर्थ स्पष्ट आहे दादा, त्यांच्याकडे सांगायला काय नाही, यांनी पराभव आत्ता स्वीकारलेला आहे म्हणून तुमचं व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका करायला लागले. सांगायला भरपूर. नारायणगावच्या विकासामध्ये काम करत असताना तो छत्रपतींचा मावळा जो माझ्याकडून अर्धवट काम राहिले ना आपल्या ओझर पाट्यावर, ह्या महाराजांनी PWDच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तिथं काम नाही करून द्यायचं, तो पुतळा उभा नाही राहिला पाहिजे. 2, 3, 6 महिने पुतळा एका बाजूला ठेवायला लागला, परंतु आज तो पुतळा दिमागात तिथं उभा आहे. आपण सगळे नारायणगावकर मंडळी आपल्या हनुमान बाजू मंदिराच्या बाजूला आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, जे गार्डन आपण सगळ्यांनी उभं केलं, तिथे एक जुनी वास्तू होती. अशोक मोहोळ साहेबांच्या खासदारकीच्या निधीतून आम्हाला ती जवळजवळ 90-95 साली ती वास्तू आली असेल. आम्ही गार्डन करायचं म्हणून ते काढलं, ती वास्तू जीर्ण झालेली होती. आम्ही काय परवानगी घेतली नाही, म्हटलं एवढ्या वर्ष जुनी वास्तू आहे, परवानगी घ्यायची काही गरज वाटली नाही, कारण ती पडलेलीच होती. आम्ही ती पाडल्यावर महाशयांनी लगेच अधिकाऱ्यांना पाठवलं, पंचनामा करायला लावला आणि लगेच तिथं ग्रामपंचायतमध्ये आले, पंचनामा केला. दैवयोग कसा असतोय बघा, त्या वास्तूची नोंदच नव्हती. म्हणजे एक केस, एक गुन्हा माझ्यावर कमी झाला. यांच्या काळात 5-6 गुन्हे माझ्यावर झालेत, पण गुन्हे होत असताना हा ते तर राहिलंच सांगायचं. 200 रुपये झालं त्या दिवशी झालं ना. आता नवीन कोरोना काळामध्ये आपण वेशीचा हा कार्यक्रम घेतला. खर तर 2-3 वेळा आपण हा कार्यक्रम पुढे ढकलला उद्घाटनाचा, पण हा कार्यक्रम घेत असताना पुन्हा कोरोनाचं काही रुग्णसंख्या वाढू लागली आणि काही नियम लावले. परंतु छत्रपतींची आपण तारीख घेतली होती, कार्यक्रम करणं भाग होतं. पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला जी माती आणायची होती शिवनेरीवरून, ह्या महाराजांनी अख्खा पोलीस बंदोबस्त इथं पाठवला का ही रॅली झाली नाही पाहिजे, हा कार्यक्रम झाला नाही पाहिजे, असल्या यांच्या या वृत्ती आहे. हे तुम्हाला सांगायचं कारण एवढंच, छत्रपतींच्या कार्यक्रमाला जर एखादा माणूस विरोध करू शकतो तर त्याची नीतिमत्ता काय असते, मला वाटतं हे आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. आणि अशा व्यक्तिमत्वाला मला वाटतं आपण सगळ्यांनी त्या सभेतच केलेलं आहे, परंतु सर्वसामान्य लोकांना सुद्धा सांगा, हे व्यक्तिमत्व पुन्हा आपल्याला त्या आमदार पदावर गेलेलं नाही पाहिजे.